प्राणे माता
आता पावडेवाडीला इथं वाचक सूचक आले महाराज. आल्यावर जेवाय सांगितलं पहिल्या सुरूला, अगोदर वाचक सूचक आलं जेवावं मग सेवा करावं. सेवा झाली त्यांची. जाता जाता महाराज म्हणजे यानं काय केलं, जमलं तसं म्हणजे दशमुखाचं गाव. याचा अर्थ ऐका पुढे.
येणे रावण जाण सांगून या राजाची भीक मागे गेला पळव सीते कोणाला जय माते.
यानं तरी कोणतं काय केलं म्हणजे सांगितलंय मी की महाराज म्हणले. यानं सुद्धा काय केला म्हणजे काखामध्ये राजा राजा होता महाराज, काखामध्ये झोळी घातली आणि भगवे कपडे घातले आणि भगवे कपडे घालून मध्ये काय केलं, सीतेपाशी गेला, माय भिक्षा दे म्हणला. यानं माय म्हणला. पुढे
हे माता म्हणे भोगू पाहिजे कपटे मिळवले घरसे सोमप्रतिज्ञेशी माधवी
डबल बोलण्यामध्ये येऊ नाही महाराज, माणसाचं सिंगल बोलण्यामध्ये येऊ प्रत्येकाचं अशा प्रकारचं आहे महाराज. काय म्हणालाय पहिल्यांनी माय म्हणले.
नारी देवासी विश्वतत्व सांगली मानसी सोय भिकेसी लागेला.
तुमची आमची कथा काय आहे? कलियुगात तुमची आमची कथा काहीच नाही महाराज. म्हणजे देवाची अशी कथा झाली, त्या भगवंताची, जगाला चालवणाऱ्या भगवंताची कथा अशी झाली. आणि तुमच्या
तेने द्वारपाळ केला देखा पुराणा संख्य बोला.
परत जाऊ द्या म्हणला दुसऱ्याचं काय, जगाचा मालक स्वर्ग मृत्यू पाताळ याचा मालक असताना म्हणले विष्णू भगवान काय केलं त्यांना असताना म्हणले काय केलं, एकदा उभं त्याला साहेबायासारखं गेलं महाराज की गादी जाती काय की, आणि काय करा तुम्ही जर असं काहीतरी नाटक करा. मध्यस्थी केली देवानं, भीक मागायला गेला, बळी भीक मागायला गेला नाही, बळीचा उद्धार करायला गेला होता, बळीला पाताळातलं राज्य द्यायला गेला होता. बळीच्या घरामध्ये महाराज दरवट्यामध्ये बुवा रात्रंदिवस राहिला. का राहिला ऐका पुढे.
या लागी कपटाची वार्ता भरी नव्हे का सर्वता नरक भोगित आणि
या शक्ती प्रसंगानिमित्तच महाराज मध्ये पावडेवाडीमध्ये आज हे वाचक सूचक आले. तर महाराज श्रीरामाचे भक्त याच्यावर प्रेम आहे महाराज. वाचक सूचक गावाल्याचं माऊलीचं माईचं अशा प्रकारचं आईचं सर्वांचं प्रेम आहे. त्या प्रेमासाठी महाराज म्हणजे पब्लिक जमलेली आहे. ये कोणी कोणासाठी जमलं नाही. ऐका पुढे.
हनुमान श्रीराम
किती माणसं शहीद झाले, अशा प्रकारची गोष्ट झाली. आणि आज भगवंताचा दिवस त्या अशा प्रकारच्या त्या रामाच्या भक्ताला धोका देऊ निमंत्रण पहिल्यांदा दहा वाजता या असं काय ठरवलं होतं. काही जण माणसं मग काय करतात महाराज, आता महाराजांना सांगितलं लवकर आटपा, काही नाही बिन कामाचं म्हणजे त्याचं आदर त्याला पंचनामा माती धोंड्या पेशा कर हे कर ते कर, गेलं नाही गेलं नाही. तशा प्रकारचं आता काय म्हणते हा विसर त्याचा पडतच असते. तशा प्रकारची वय बोलाली
हे आता नवत तारा होय
असं असं झालं बघ, एवढं तरी नाव निघेल महाराज. हा नाही तर घरी राहिल्यावर घरी राहून महाराज जातो ते मारते. आता तिथे म्हणजे काय मेल्यावर कसे होती मग गती?
हनुमान कुळत कुळतात मी
प्रत्येकालाच कळत असते मला ते आज सोडू उद्या सोडू उद्या सोडू. त्याच्या शक्तीला पाच हजार डबली होती महाराज. घाम आला होता आम्हाला सांगायला. काहीच नाही, तसं नसतं. संगत लागा, काही संगतीचा गुण परिभाव होते, काही तसं नसते. आणि संगत जर अशी जर बाजूला गेली असती तर तिकडे चांगली राहिली असती. ऐका पुढे
ऐसे विचारून मन.
पुन्हा काळनेमी नावाच्या बाबतीत मला काही कुणी बोलू नाही म्हणलं, आगाव काही बोलू नाही. हे नक्की पद्धतीचा पायाखाली मला मारतेच म्हणाय, नक्की मला हे मात्र सोडित नाही. ताबडतोब.